नमस्कार शेतकरी मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोर येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज वांबोर येथे कांदा बाजारभावमध्ये घसरण ही झालेली आहे वांभोरे येथे आज गावराग कांद्याला पाचशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे वांबोर येथे गावराग कांद्याच्या एकूण सहा हजार चारशे त्र्याण्णव कांदा गोण्यांची आज आवखी दाखल झाली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार चारशे पाच रुपयांपासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे दोन नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाचशे पाच रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गुल्टी कांद्याला आज दोन हजार रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरे येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान